नमस्कार शेतकरी मित्रांनो, वडगाव लांडगा येथील सचिन डावरे पाटील हे आपले अ, जुने फर्टिनएग्रो प्रॉडक्टचे युजर आहेत. तर त्यांनी यावेळेस पर पुन्हा कलिंगड लावलेलं आहे. मागच्या वर्षी पण त्यांनी कलिंगड लावले होते, त्यावेळेस त्यांनी काही प्रोडक्ट वापरले होते आणि आत्ता पण त्यांनी प- सुरुवातीलाच अ, आपले काही प्रोडक्ट वापरले, त्यांना त्याचा अ, काय काय फायदा वाटला आहे आपण त्यांना विचारू. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा आणि तुमचा परिचय द्या थोडा.
नमस्कार, मी सचिन डावरे, वडगाव लांडग्याचा. आपलं दरवर्षीप्रमाणे कलिंगडाचं यावर्षी नियोजन झालेलं आहे भालके साहेबांच्या मदतीनं.
आणि आता ही कधीची लागवड आहे आपली
अं, असं आता ही आज हिला आहे ना बारा दिवस झाले लावून.
आणि कोणती व्हरायटी
ही सिंबा व्हरायटी सगळी आपली नऊ हजार काडी आहे.
आणि किती अ, काय वापरलं होतं तुम्ही?
आम्ही हिला आहे ना सातव्या दिवशी पंधरा पंधरा
हां, आणि अ, किती दिलं होतं?
एकरी तीन किलो.
बरं बरं, तुम्हाला काय फरक वाटतो?
तर त्याचा रिझल्ट डायरेक्ट वेल अशा ढळल्यासारख्या वाटल्या आम्हाला. तेव्हा तुम्ही वेल बघू शकता, एकंदरीत बारा दिवशी एवढी वेल झालेली आहे.
बरं, म्हणजे
हे बघा, ही पण बघा, पुढं पहा, सगळे वेली आपल्या अं, कमीत कमी फुटाच्या पुढे गेलेले आहेत.
सरासरी म्हणजे अ, जर पुरेपूर डोस जर व्यवस्थित दिला आपण तर अ, वाढीसाठी व्यवस्थित चांगला रिझल्ट मिळतो.
हम्म. हा, पंधरा मध्ये एकदम व्यवस्थित आहे.
तर अ, तुम्ही झेंडूसाठी पण वापरलं होतं ते?
हो, झेंडूला पण वापरलं होतं, मला त्या ग्रेड चांगला रिझल्ट आला.
बरं बरं, ठीक आहे. नमस्कार.